परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 13 एप्रिल. ध्यान साधनेने स्वरूप प्राप्ती. साधनानाम अनेकता असा श्रुती सिद्धांतच आहे. त्यातीलच ध्यान ही एक प्रमुख साधना आहे. सद्गुरू अनुग्रहाच्या वेळी ध्यानाची प्रक्रिया समजावून सांगतात, तसेच स्वतः करून दाखवतात, आपल्याकडूनही करवून घेतात. नित्यनियमाने ध्यानाला बसून आपण त्यात प्रगती साधायची असते. सुरुवातीला ध्यानात अनेक अडचणी येतात. मन शांत होत नाही, एकापाठोपाठ एक असे विचार येतात, ते थांबवता येत नाहीत. चिदाकाशात दोन भोवयांच्या मध्ये साक्षीत्वाने कसे पाहायचे ते समजत नाही. ध्यानासंबंधी मनाशी काही कल्पना करून घेतलेली असते आणि तसा अनुभव येतो का हे पाहण्याकडेही लक्ष असते. ध्यान न जमण्यामध्ये हाही एक मोठा अडथळा असतो. ध्यानाच्या वेळी मनात विचार उठत असतात. आपण त्या विचारांना प्रतिसाद देतो आणि थोड्या वेळाने लक्षात येते की ध्यान न करता आपण विचार करत बसलो आहोत. मग परत सावध होऊन उठणाऱ्या विचारांकडे साक्षीत्वाने पाहू लागतो. एखादा विचार येतो, आपण तो साक्षीत्वाने सोडून देतो आणि काही क्षणातच दुसरा विचार येतो. असे वाटायला लागते की किती धावपळ चालली आहे विचारांची. जी शांतता हवी ती लाभतच नाही. असे चालले असतानाच अचानक तो भाग्याचा क्षण येतो की विचार उठला, आपण तो सोडून दिला, काही क्षण विचाररहितता प्राप्त झाली. जोपर्यंत विचाररहितता होती तोपर्यंत फक्त स्तब्धता होती, निस्तरंगता होती. सगळी हालचाल मनाचीच असते, विचारांचीच असते. मन चिदाकाशात दीर्घकाळ लीन झाले की स्तब्धताच राहणार. त्यावेळी साक्षीत्व ठेवायची देखील इच्छा राहत नाही. ध्यानसमयी मनाचाच एक भाग साक्षी झालेला असतो व साक्षी वृत्तीने विचारांकडे अलिप्तपणे पाहत असतो. आपण मनाच्याच साह्याने मनात उठलेला विचार मागे सारत असतो. अशावेळी हळूहळू मन नाहीसे होते. तेव्हा फक्त समोरचा विचारच नाहीसा होतो असे नाही, तर साक्षी देखील संपून जातो. केवळ अस्तित्व मात्र अशी स्वरूपस्थिती शिल्लक राहते.
चांगल्या ध्यानामध्ये अंतर्यामी कोणताही अनुभव वेगळेपणाने येत नाही. अनुभवाची जाणीव आहे म्हणजे मन आहे, तर्क आहे. समर्थ म्हणतात, अनुभव घेता संग त्याग नसे, संगत्यागे अनुभव न दिसे. सर्व अनुभव इंद्रिय, मन, बुद्धीला समजतात, पण ध्यानातील स्वरूपबोध मात्र इंद्रिय मन बुद्धीला विसरल्यावरच होतो. मन, बुद्धी आणि इंद्रिये यांची कार्ये पूर्णपणाने शून्य झाल्यावरच स्वयंप्रकाश आत्मा प्रगट होतो. ध्यानाच्या सुरुवातीला आपण सोहमचे श्वास घेतो, त्यावेळेस सो असे म्हणून श्वास घेतो, 2 क्षण थांबतो व हम म्हणून श्वास सोडतो. या क्षणभर थांबण्यामध्ये आपल्याला म्हणजे जीवाला परमात्मसत्तेचा स्पर्श झाला या भावनेमध्ये थांबायचे असते. त्यावेळी मी काय करतो ते तुम्हाला सांगतो. मी देह देखील विसरतो आणि आपले संपूर्ण अस्तित्व चिदाकाशात परमात्म स्वरूप झालेले आहे असा भाव धारण करतो. हे सुरुवातीचे क्षण क्षण थांबणे आहे. त्याचा खऱ्या अर्थाने विस्तार किंवा परिपाक म्हणजे नंतरचे ध्यान असते. सद्गुरूंवरच्या दृढ श्रद्धेने आणि आपल्या अथक प्रयत्नांनी हे निश्चित जमते. आणि असे चांगले ध्यान जमू लागल्यानंतरच खऱ्या अर्थाने जीवनात शांती समाधान अवतरते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.